नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांना जी आस होती की बकासूर मामा भाचे केसरी या मैदानात का पळाला नाही, तर मित्रांनो, बकासूरच्या पायाला दुखापत झालेली आहे मित्रांनो, म्हणून बकासूर 8 तारखेच्या मैदानाला पळाला नाही. म्हणून तर मित्रांनो, त्या मैदानात एक नंबरचा मानकरी कोण झाला? तर मित्रांनो, द्वारलीकरांचा हरणे आणि सोन्या 50-50 केसरीच्या केसरी मैदानामध्ये बकासूर ज्या नंदीसोबत पळाला होता, आदतचा कार्तिक. मित्रांनो, कार्तिक आणि हरण्या हे दोघे त्या मैदानात एक नंबरचे मानकरी झाले. मित्रांनो, आता बकासूर त्या मैदानात पळाला नाही, तर आता बकासूर एका पुढच्या महाराष्ट्र केसरीच्या ओपनच्या मैदानासाठी तयार झालेला आहे. मित्रांनो, बकासूर या मैदानात कोणासोबत पळणार, काय नियोजन असणार, ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी चॅनलला एक छोटंसं सबस्क्राईब करा, कारण तुमच्या जे काही बकासूरची नवीन अपडेट असेल मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, दिनांक 12/8/2025 रोजी म्हणजे मंगळवार दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी पार पडणारं भव्य दिव्य असं ओपनचं महाराष्ट्र केसरीचं मैदान मौजे दहिवाडी दहिवाडी रानंद रोड येथे पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये सर्व टॉपचे नंदी पळणार आहे आणि आपल्या लाडका दशमिंद केसरी बकासूरही 100% आपल्याला पळताना दिसणार आहे. कारण आत्ताच मागचं जे निमसोडकरांचं जे मैदान झालं मित्रांनो महाराष्ट्र केसरीचं, त्यामध्ये आपल्या बकासूरने एका नवीन नंदीसोबत महाराष्ट्र केसरीचा मान पटकावला, तो म्हणजे दुर्गा. मित्रांनो, दुर्गा आणि बकासूरने त्या निमसोडच्या मैदानामध्ये एक नंबर करून महाराष्ट्र केसरीचा मान स्वतःच्या नावावर केला. तर या मैदानात बकासूर कोणासोबत आपल्याला पळताना दिसणार? तर मित्रांनो, या मैदानामध्ये बकासूर आपल्याला, मी दोन पहिले तुम्हाला बकासूरच्या या मैदानामध्ये सांगणार आहे. एक पहिले म्हणजे तळेगावकरांचा अमित शेठ भाडळे यांचा सध्या गुलालाचा बेताज बादशाह म्हणून ओळखला जाणारा, प्रत्येक मैदानात गुलाला असणारा चिमण्या. मित्रांनो, हिंदकेसरी चिमण्या आणि बकासूर आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतात, कारण अमित शेठ आणि मोहिल शेठ यांची आणि खास करून जे म्हणजे सर्व जनतेची बकासूर फॅन्सी आणि चिमण्या फॅन्सी एक इच्छा आहे की बकासूर आणि चिमण्या एकत्र यावे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्याला ती इच्छा पूर्ण होताना दिसू शकते. जर चिमण्या बकासूरसोबत पळाला नाही तर मित्रांनो कोण पळणार? तर मित्रांनो, या मैदानामध्ये द्वारलीकरांचा हरण्याही बकासूरसोबत आपल्याला पळताना दिसू शकतं, कारण जे मामा भाचे केसरी मैदान झालं त्या मैदानामध्ये द्वारलीकरांच्या हरण्याचे मालक यांनी सांगितलं की बकासूरसोबत आम्हाला पायरा करायचा आहे. त्यामुळे बकासूर सोबत हरण्या किंवा चिमण्या या दोन नंदींपैकी एक नंदी आपल्याला बकासूरसोबत पळताना दिसू शकतो. मित्रांनो, जोही नंदी बकासूरसोबत पळेल त्या नंदीला आणि आपल्या लाडक्या अक्रम हिंद केसरी बकासूरला या मैदानासाठी शुभेच्छा देऊयात आणि बकासूर या मैदानात नक्कीच गोलाला पात्र राहील ही ईश्वरचरणी प्रार्थना करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.